मानवता हाच मोठा धर्म. रमजान महिन्याचा पहिल्या दहा दिवसांचा भाग आज पूर्ण होत आहे. रहमत म्हणजे कृपादृष्टीचा हा काळ पूर्ण होऊन मगफिरत म्हणजेच माफीचा दुसरा भाग आज सुरू होईल. कुराण आणि त्याची शिकवण यावर जे संशोधन, विचारमंथन आजपर्यंत झालेले आहे त्यानुसार एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की कुराण हा मानवनिर्मित ग्रंथ नाही, कुणा विद्वानाने तो लिहिलेला नाही, तर त्यातील शब्द, आयती, सुरे हे साक्षात परमेश्वर अर्थात अल्लाहने निर्माण केले आहे. अरब जगतासह अनेक ठिकाणी कुराणमधील आयतासारखी वाक्ये तयार करण्याचा अनेक वेळा प्रयत्न झाला, पण त्यात कोणी यशस्वी होऊ शकला नाही. त्यातील एक एक शब्द हा मोठा अर्थपूर्ण असून कुराण हा दैवी ग्रंथ आहे यावर शिक्कामोर्तब करणारा आहे. प्रेषित हजरत पैगंबरांनी अल्लाहच्या आदेशाने ज्यावेळी इस्लामचा प्रसार सुरू केला त्यावेळी सामाजिक परिस्थिती खूप बिघडलेली होती. सामाजिक अधःपतनाच्या सर्व सीमा ओलांडल्या गेल्या होत्या. रानटी प्रवृत्तीने थैमान घातलेले होते. गडद अंधारात एक काजवा चमकावा व त्यामुळे क्षणभर तरी तो अंधार दूर व्हावा, त्याप्रमाणे हजरत पैगंबरांच्या रूपाने समाजाला दिशा देणारा मार्गदर्शक अल्लाहने निर्माण केला. त्यांनी अल्लाहकडून प्राप्त होणारे आदेश लोकांपर्यंत पोहोचविले व नवीन समाज निर्मितीचा प्रारंभ झाला. सुरुवातीला हे आरंभ करताना हजरत पैगंबरांना मोठा त्रास सहन करावा लागला, परंतु जसे जसे सत्य समोर येत गेले तसे त्यांचे विरोधकही समर्थक बनले. समाजातील अनेक अनिष्ट प्रथा हजरत पैगंबरांनी झुगारून दिल्या. मानवता, समता व समरसतेचा संदेश समाजाला दिला. आपण सर्व समान आहोत, कुणीही ज्येष्ठ अथवा कनिष्ठ नाही, सर्वजण आपसात भाऊ भाऊ आहोत ही नवी संकल्पना त्यांनी समाजाला दिली. सामाजिक न्यायाच्या अनेक गोष्टी त्यांनी विशद केल्या. मुलींच्या जन्माचा तिटकारा करणाऱ्यांना समज दिली. अल्लाहची उपासना हीच एकमेव भक्ती असून तोच एकमेव उपास्य आहे, इतर कुणीही पूजनीय नाही असे सांगून एकेश्वरवादाचा पाया घातला. आपसातील भांडणं, तंटे, वाद हे निरर्थक असल्याचे सांगून क्षुल्लक गोष्टींवरून रक्तपात करणाऱ्यांना माणुसकीची शिकवण दिली. सुख, दुःख, हमदर्दी यांची नवीन संकल्पना त्यांनी मांडली. ईश्वरभक्ती केल्याने मनाला प्राप्त होणारी शांती हेच जीवनाचे सार आहे हे स्पष्ट केले. स्वतःसाठी न जगता समाजासाठी जगा, समाजाच्याही समाजाच्या प्रतिही तुमची काही कर्तव्य आहेत हे त्यांनी स्पष्टपणे मांडले. स्वार्थ आणि परमार्थ यातील फरक स्पष्ट केला व इतरांच्या भल्यासाठी जगला तोच इन्सान होय ही नवी संकल्पना त्यांनी निर्माण केली. common news मराठीसाठी कार्यकारी संपादक सलीम खान पठाण.
अशाच प्रकारचे रोज रमजान महिन्याचे महत्त्व विशद करणारी मालिका common news च्या माध्यमातून रोज प्रसारित करण्यात येत आहे. तरी कुठलाच भाग न चुकता आपल्यापर्यंत पोहोचत राहावा यासाठी आत्ताच common news channel subscribe करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच याबद्दल आपल्याला काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.